हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008. नेरळ हिंदू स्मशानभूमीत येणाऱ्या मृतदेहावर मरणानंतरही नशिबी मरण यातना भोगावी लागतीये. या परिसरात येताना अनेक संकटांचा सामना मृतदेहासोबतच नागरिकांना देखील करावा लागतो. परिसरात सुविधांचा अभाव तसंच मोठ्या प्रमाणात सुटलेली दुर्गंधी यामुळे मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याआधीच नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. यावर प्रथमेश देशमुख, विशाल साळुंके आणि राजा यादव यांनी आवाज उठवलाय. ग्रामपंचायतीचा हा भोंगळ कारभार आता तरी थांबवा अशा संतप्त प्रतिक्रिया देत यापुढे ग्रामपंचायत आवारात मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ येईल असं सांगण्यात आलंय. जिल्ह्यातील मोठी ग्रामपंचायत म्हणून नेरळ ग्रामपंचायतीकडे पाहिलं जातं, परंतु येथील सत्ताधारी आणि विरोधक मांडीला मांडी लावून कारभार हाकत असल्यानं नेरळकरांच्या समस्यांकडे यांचं दुर्लक्ष होतंय. कोट्यावधींची कामं नेत्यांनी घेतली आहेत, परंतु अजूनही नेरळची पाणी टंचाई सुटलेली नाही. नको असलेल्या कामासाठी भरीव निधी आणून गावाचा विकास होतो म्हणून नागरिकांना स्वप्न दाखवण्याचं काम राजकीय नेते करतायत, परंतु प्रत्यक्षात स्वतःचे खिशे भरण्याचं काम होतंय. सध्या नेरळ हिंदू स्मशानभूमीत मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. नेरळ टेपाळी येथील मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी म्हणून नेत असताना वाटेवरच लाकडांचा ढीग होता. तो कसाबसा ऐनवेळी सांगून नेरळ ग्रामपंचायत महिला कर्मचारी यांच्यावर काढण्याची वेळ आली. एवढंच नाही तर पुढे सुरू असलेल्या कामाच्या ठेकेदारानं सुद्धा ठिकठिकाणी बांधकाम साहित्य अस्ताव्यस्त टाकून ठेवल्यानं चालण्यासाठी अडचणींचा सामना करावा लागतो. जुने लोखंडी पत्रे, खडी, लोखंडी रॉड, पिंप हे सर्व रस्त्यातच असल्यानं अडचण होतीये. खरं तर काम झालं असताना हे सामान बाजूला उचलून ठेवणं गरजेचं आहे. एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. रात्रीच्या वेळी येथे लाईटची सोय राहिलेली नाही, तर तसे ठेकेदारानं किंवा प्रशासनानं सोय केलेली नाही. एवढंच काय तर मागील काही वर्षांपासून या परिसरात सडलेलं मांस, कोंबड्यांचं नको असलेला मांस हे टाकून येथील परिसर अस्वच्छ झालाय. ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी, येथील लोकप्रतिनिधी डोळे उघडे करून सुद्धा झोपेचं सोंग घेतायत. मृतदेहाच्या अंत्यविधीतील येणाऱ्या नागरिकांना येथे उभं राहण्याची हिंमत होत नाही. परिसरात दुर्गंधी पसरल्यानं नाकावर हात ठेवण्याची वेळ आली आहे. ग्रामपंचायत अशा मांस टाकणाऱ्यांवर कारवाई का करत नाही असा प्रश्न उपस्थित राहतोय. त्यामुळे इतकंच मला जाताना सरणावर कळले होते, मरणानं केली सुटका, जगण्यानं छळले होते, या कवी सुरेश भटांच्या कवितेतून माणसाचं जीवन खरं तर खूपच खडतर आहे. मृत्यूनंतर यातून सुटका होते याचा प्रत्यय येतो. मात्र माणसाच्या मृत्यूनंतरही सुटका नशिबी नाही असं म्हणण्याची वेळ सध्या तरी नेरळ ग्रामपंचायत हद्दीत प्रत्यक्षात अनुभवायला आली आहे. एकूणच अंत्यसंस्काराला आलेल्या नागरिकांनी येथील ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केलाय. प्रथमेश देशमुख, विशाल साळुंके, राजा यादव यांनी यावर लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात म्हणून सूचना दिल्या असून असं न झाल्यास न जाणो कोणा मृतदेहावर नेरळ ग्रामपंचायत कार्यालयासमोर परिसरात अंत्यसंस्कार करण्याची वेळ येवो. त्यामुळे आता तरी नेरळ ग्रामपंचायत प्रशासन या गोष्टी गांभीर्यानं घेणार का की आहे तीच परिस्थिती राहणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.